कुळिथामुळे वात व कफ कमी होतो, हाडांना बळकटी मिळते आणि त्यामुळे थंडीच्या दिवसात तर हे फार उपयोगी आहेत. तर हे कुळीथ बघा असे तांबूस काळ्या रंगाचे असतात. यांच्या शेंगा वाळवून धान्य काढून साधारण 2 वर्षे तरी साठवले जाते. शक्यतो महिनाभर पुरेल एवढी पिठी मी एकाच वेळी दळून आणते, पण आपल्याला दाखवण्यासाठी इथे मी ही अर्धी वाटी भरून कुळीथ घेतले. आपल्याकडे जर रेडीमेड kulthachi pithi नसेल तर अशा या कुळथाच्या धान्यापासून पिठी कशी बनवायची हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यासाठी हे कुळीथ साधारण 5 ते 6 मिनिटे भाजून घ्यायचे. यामध्ये तूप तेल काही घालायचं नाही, असं हे धान्य कोरडंच आपल्याला भाजायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आणि तवा किंवा असं भांडं घेताना जाड बुडायचं घ्यायचं, म्हणजे ते लगेच करपत नाहीत. यातून छान असा सुगंध येऊ लागला किंवा यावर काळपट डाग दिसू लागले की समजायचं हे कुळीथ अगदी व्यवस्थित भाजले गेले. किंवा मग कुळीथ थंड करायचा आणि एखादा दाताखाली घेऊन बघायचा, कटकन वाजला तर समजायचं कुळीथ अगदी व्यवस्थित भाजले गेलेत. हे बाहेर काढायचे, पूर्ण थंड झाले की गिरणीमधून दळून आणायचे. किंवा आपल्याला जर मिक्सरमध्ये करायचं असेल तर सुरुवातीला मिक्सर ऑन ऑफ करून याची भरड करायची, वरची सालं वेगळी करायची आणि नंतर याची बारीक पिठी करायची. आणि जर गिरणीमधून दळून आणली तर नेहमीच्या गव्हाच्या पिठासारखी अशी अगदी बारीक पिठी मिळते. सुरुवातीला पिठी बनवताना फार जास्त घ्यायची नाही, कारण ही सुरुवातीला कमी दिसते, पण जसजशी शिजत जाते तेव्हा मात्र जास्त बनते. तर 4 लोकांसाठी बरोबर 4 चमचे ही पिठी घेतली. आता सुरुवातीला याचं मिश्रण बनवायचं आणि नंतर याची फोडणी करायची. तर फार कोणते मसाले लागत नाही किंवा कोणत्याही वाटणाची सुद्धा गरज नाही. यामध्ये थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा लाल तिखट आणि अगदी पाव चमचा गरम मसाला घालायचा. या व्यतिरिक्त कोणतेही मसाले घालायची गरज नाही. सुरुवातीला हे चांगलं असं मिसळायचं आणि मग यामध्ये पाणी घालायचं. तर हे बघा, इथे मी एक ग्लास भरून पाणी घातलं, पण सर्व पाणी एकाच वेळी न घालता सुरुवातीला थोडं पाणी घालायचं आणि हे असं चांगलं एक जीव करायचं, म्हणजे यामध्ये फारशा गाठी होत नाहीत. आता हे सगळं असं चांगलं मिसळलं की मग मात्र थोडं थोडं पाणी घालून हे चांगलं पातळ करायचं, कारण पिठी जसजशी शिजली जाते तसतशी ती घट्ट होते आणि नंतर थंड झाल्यावर सुद्धा घट्ट व्हायला सुरुवात होते. तर यामध्ये साधारण 1 ग्लास भरून मी पाणी घातलंय. हे मिश्रण बाजूला ठेवायचं आणि याची फोडणी मात्र चांगली चुरचुरीत करायची. तर त्यासाठी इथे मी 6 ते 7 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतल्या. लसूण चिरून न घेता असा ठेचून घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो. तसेच अर्धा कांदा असा मध्यम आकारामध्ये कापून घेतलाय.
कढईमध्ये 2 चमचे भरून तेल घालायचं आणि तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं, कारण फोडणी चांगली बसली तरच पिठीला चांगली चव येते. तेल व्यवस्थित गरम झालंय. आता यामध्ये लसणीच्या पाकळ्या घालायच्या आणि लसूण अशी ठेचून घेतली म्हणजे तेलामध्ये सुद्धा उडत नाही. ही लसूण सुद्धा कच्ची वगैरे न ठेवता छान अशी 2 मिनिटे तरी परतायची, म्हणजे सोनेरी रंग आला की मग यामध्ये कांदा घालायचा. हा कांदा सुद्धा कच्चा वगैरे न ठेवता चांगला तांबूस रंगावर परतून घ्यायचा. लसूण अगोदर परतलेलीच आहे, पण कांद्यामुळे ती करपत नाही. आमच्याकडे या फोडणीमध्ये फक्त असा लसूण आणि कांदा वापरला जातो, पण आपल्याला हवं असेल तर मोहरी जिरं सुद्धा वापरू शकता. तर ही बघा, ही मस्त अशी चुरचुरीत फोडणी झाली. आता यामध्ये ही पिठी घालायची. पिठी घातल्यावर सुद्धा आपल्याला जर पातळ वाटत असेल तर त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते या मिश्रणामध्ये घालायचं. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि ही पिठी सतत अशी ढवळायची, म्हणजे यामध्ये गाठी वगैरे होत नाहीत. पिठी जशी शिजेल तसा याचा दाटसरपणा बघा वाढत जातो, त्यामुळे हवं असेल तर आत्ताच यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालायचं. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत साधारण 1.5 ग्लास पाणी मी वापरलं आहे आणि सुरुवातीलाच ही अशी ढवळत राहिलं म्हणजे यामध्ये गाठीसुद्धा होत नाहीत. आता अशी एक उकळी आली की नंतर मात्र सतत ढवळायची गरज नाही. आता गॅस कमी करायचा आणि साधारण 6 ते 7 मिनिटे ही पिठी शिजू द्यायची. हवं असेल तर यावर असं अर्धवट झाकण ठेवायचं, म्हणजे बाहेर उतू जात नाही. 6 ते 7 मिनिटे शिजून झाल्यावर वरचं झाकण काढलं तर पिठी बघा छान अशी चटचट उडू लागते. अशी चटचट उडू लागली आणि यावर अशी साय जमा झाली की समजायचं अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आणि ही पिठी सुद्धा पूर्णपणे शिजवून घ्यायची, कारण जर कच्ची राहिले तर यामुळे पित्त सुद्धा होऊ शकतं. ही पूर्णपणे शिजून आली की मग यामध्ये 4 ते 5 आमसुलं, चवीप्रमाणे मीठ आणि ओलं खोबरं घालायचं. यामध्ये आपण कोणतेही वाटण किंवा विशेष मसाले घातले नाही, पण वरून असं ओलं खोबरं घातलं म्हणजे पिठी खाताना छान लागते. कुळथाला स्वतःचा असा खमंगपणा असतो, छान सुगंध असतो, त्यामुळे अशी पिठी पूर्ण शिजली की हा वास मात्र दरवळू लागतो. खोबरं घातल्यानंतर अजून एखादा मिनिट हे उकळलं आहे आणि आता याची कन्सिस्टन्सी बघा, भातासोबत किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी अगदी योग्य पिठी आहे. तर नेहमीचे तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा थंडीच्या दिवसांमध्ये हाडांना बळकटी देण्यासाठी अशी ही kulthachi pithi फार उपायकारक आहे. तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.